धुळ्यामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं माजी मंत्री तथा डॉक्टर शोभा बच्छाव यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रचारासाठी धुळे शहर आणि जिल्हा काँग्रेसच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक नुकतीच संपन्न झाली. यावेळी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत संवाद साधत असताना महाविकास आघाडीनं जनतेचा कौल लक्षात घेऊन आपल्याला उमेदवारी दिली असून मतदार आणि जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही असं आश्वासन शोभा बच्छाव यांनी दिलं आहे. तर महाराष्ट्र आणि धुळे लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचं अनुकूल वातावरण असून भाजपला पायाभूत करण्यासाठी निर्णय मतदारांनी घेतलाय. अनुभवी आणि सक्षम उमेदवार महाविकास आघाडीनं धुळ्यामधून दिला असून सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शोभा बच्छाव यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहण्याचं आवाहन धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांनी केलंय.
करायचा आहे आणि त्यासाठी एक एक उमेदवार हा महत्त्वाचा आहे. आज जरी मला उमेदवारी मिळाली तरी देखील या ठिकाणी आपण स्वतः उमेदवार समजून आपण काम करायचं आहे. निवडून आल्यानंतर आपल्याला हक्काचा खासदार त्या ठिकाणी मिळणार आहे आणि आपापल्या भागामध्ये ज्यावेळी आपण त्या ठिकाणी ठिकाणी आपण निश्चितपणे खासदार ज्या ज्या ठिकाणी आपण खासदार म्हणून न्याल, लोकप्रतिनिधी म्हणून न्याल, त्या ठिकाणी मी निश्चितपणे येईल. मी सांगू इच्छिते की धुळ्याचा माझा जन्म आहे, त्याचप्रमाणे धुळ्यात माझं प्राथमिक शिक्षण झालेलं आहे. पारनेरला मी सातवीला होते. धुळ्यामध्ये मी पालकमंत्री, आरोग्य राज्यमंत्री असताना धुळ्याची मी पालकमंत्री होते आणि त्यावेळी डी पी डी सीच्या मिटिंगच्या माध्यमातून सातत्याने वेळोवेळी जेव्हा जेव्हा आपण या ठिकाणी शासकीय मिटिंग घेत होतो किंवा काँग्रेस कमिटीमध्ये मिटिंग घेत होतो त्यावेळी आपले जे काही परिसरातील प्रश्न होते ते आपण सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गेल्या दोन टर्मपासून धुळ्याला मी प्रभारी म्हणून काम करते आहे आणि त्या माध्यमातून आपण मिटिंग आणि का कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण एकत्रितपणे येत होतो. परंतु पक्षश्रेष्ठींनी ही मला जबाबदारी दिलेली आहे आणि ती आपल्याला ही निवडणूक अतिशय प्रामाणिकपणे आपल्याला लढवायची आहे आणि जिंकायची पण आहे. या ठिकाणी विनंती करते, आपापल्या भागातून निश्चितपणे आपण काँग्रेस पक्षाचा काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी सक्रियपणे प्रचार केला पाहिजे आणि ही लोकशाही जर आपल्याला या ठिकाणी टिकवायची असेल तर आपण बघतो की हुकुमशाहीकडे देश वाटचाल करतो आहे. अनेक चुकीच्या गोष्टी, अराजकता ही वाढलेली आहे. या यात्रेच्या माध्यमातून येऊन गेले आणि त्यावेळी मोठा मेळा, महिलांचा मोठा मेळावा त्या धुळ्यामध्ये घेण्यात आला. त्याचप्रमाणे रॅली देखील धुळे शहरातून राहुलजी गांधी यांची झाली आहे. अतिशय पॉझिटिव्ह असं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. जे काही बी जे पीचे उमेदवार आहेत त्यांच्या विरोधामध्ये दुःखाची लाट आहे. दहा वर्षामध्ये प्रत्येक ठिकाणी मला सांगतात की कुठलंही ठोस असं काम त्या ठिकाणी झालेलं नाही आहे. मी आपल्याला शब्द देते की केंद्र शासनाच्या ज्या ज्या काही योजना असतील त्या आपल्या माध्यमातून आपण शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि जे जे काही आपले प्रश्न असतील ते ते निश्चितपणे प्राणपणाने प्रामाणिकपणे सोडवण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करेन असा शब्द देते. कारण वैद्यकीय व्यवसायाच्या माध्यमातून मी मालेगावला, आपलं नाशिकला त्या ठिकाणी नगरसेविका तीन वर्ष, पंधरा वर्ष, त्याचप्रमाणे तीन वर्ष महापौर, राज्यमंत्री, आमदार म्हणून काम केलेलं आहे. प्रशासकीय अनुभव आहे, त्याच्यामुळे कुठलीही अडचण आपल्याला या ठिकाणी येणार नाही. धुळे ही माझी जन्मभूमी आहे, इथे जन्म झालेला आहे. या जन्मभूमीची सेवा करण्याची संधी आपल्या माध्यमातून या ठिकाणी निश्चितपणे मला प्राप्त करून द्या. आपल्याबरोबर महाविकास आघाडी आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे, शरद पवार साहेबांचे राष्ट्रवादी पक्ष आहे, आम आदमी पक्ष आहे, समाजवादी पक्ष आहे आणि आपल्या मदतीला हे सर्वजण आहेतच. परंतु सक्रियपणे त्यांच्याही पुढे जर आपण त्यांच्या बरोबरीने आपण कामकाज केलं, त्यांच्या कार्यकर्त्यांबरोबर आपण व्यवस्थित या ठिकाणी प्रचाराची आखणी करून घेतली.
कार्यक्षेत्र असलेल्या त्यांची जन्मभूमी आणि त्यांचं सासर ज्या तालुक्यामधून येतं त्या सटाणा बागलाण आणि मालेगावमधून त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आणि कालपासून ते आपल्याबरोबर धुळ्यामध्ये या ठिकाणी प्रचार करत आहेत. मित्रांनो, अत्यंत उत्साहाचं आणि खूप चांगलं वातावरण या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये निर्माण झालेलं आहे. सर्वसामान्य माणसाला हे जाणवत आहे. तुम्हाला माहित आहे की उमेदवारी जाहीर व्हायच्या आधीपासून सर्वसामान्य माणूस आपल्याला सांगत होता की आम्हाला काही करून यावेळेस बीजेपीला हरवायचं आहे. ज्या भारतीय जनता पक्षामुळे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या संपूर्ण देशामध्ये अत्यंत हलाखीची परिस्थिती पक्षाला सत्तेपासून दूर करून या ठिकाणी काँग्रेस पक्षाला पुन्हा एकदा सत्तेमध्ये आणण्याचा निश्चय हा सर्वसामान्य माणसाने झालेला आहे.
आणि त्यामुळे धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा अत्यंत चांगलं वातावरण या निमित्ताने निर्माण झालं. आणि ज्या दिवशी शोभाताईंची उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशी खूप लोकांनी आपल्याला फोन करून सांगितलं की आपण या ठिकाणी चांगला सक्षम उमेदवार या ठिकाणी शोभाताईंच्या माध्यमातून दिलेला आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ज्या शोभाताईंना फार मोठा प्रशासनाचा अनुभव आहे, ज्यांनी अत्यंत खालपासून नगरसेविकेपासून तर महापौरपासून तर आमदार, मंत्री या सर्व पदांवरती काम केलेलं आहे, म्हणून त्यांना हे माहीत आहे की खऱ्या अर्थाने प्रशासन कशा प्रकारे चालतं आणि प्रशासनाकडून काम करून घेण्याची हातोटी ज्या नेतृत्वाकडे असते तो नेतृत्व खऱ्या अर्थाने विकास करू शकतो असं माझ्याकडे आहे. आणि त्यामुळे शोभाताईंच्या माध्यमातून हा अत्यंत सक्षम आणि अनुभवी असा उमेदवार हा आपल्या सर्वांना आज शोभाताईंचं या ठिकाणी काँग्रेस भवनमध्ये पहिल्यांदा पदार्पण होत आहे. हा हे काँग्रेस भवन ज्याला गेल्या शंभर वर्षाची परंपरा आहे, ही एक चांगली सुवर्ण संधी तुम्हाला आणि आपल्याला मिळाली आहे. जर या धुळे लोकसभेमध्ये काँग्रेस पक्षाचा खासदार निवडून आला तर भविष्यामध्ये सर्वांच्या सर्व निवडणुका ग्रामपंचायतीपासून तर विधानसभेपर्यंतच्या सर्व निवडणुका हा काँग्रेस पक्ष हा शंभर टक्के जिंकेल. त्यामुळे ही निवडणूक आपल्या सर्वांची परीक्षा म्हणून आपण सर्वजण बघा आणि या निवडणुकीमध्ये आपली पूर्ण ताकद आपण सर्वजण या निवडणुकीकरता देऊन टाका. आता फक्त एक महिना आपल्या हातामध्ये राहिला आहे. वीस तारखेला, तुमच्या वीस तारखेला आपल्याला मतदानाला सामोरं जायचं. त्यामुळे आपण सर्वजण ताकदीने कामाला लागा अशा प्रकारची विनंती या ठिकाणी आपल्या जनतेला सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आपण सर्वांना करतो. ताईंचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो आणि काम सुरू. जय हिंद.
दरम्यान या बैठकीला महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश कार्याध्यक्ष कुणाल पाटील, उमेदवार शोभा बच्छाव, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस युवराज करनकाळ, शहर जिल्हाध्यक्ष अनिल भामरे, साबीर खान, इस्माईल पठाण, भगवान गर्दे, मुझफ्फर हुसेन, मुकुंद कोळवले, गायत्री जयस्वाल, बानुबाई शिरसाट, अर्चना पाटील, आलोक रघुवंशी, राजेंद्र खैरनार, राजेंद्र भदाने, सोमनाथ पाटील यांच्यासह जिल्हाभरातील काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.